बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट, जाळीदार आणि खूप स्पॉन्जी आज आपण authentic medu vadaची रेसिपी बघणार आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी medu vada घरामध्ये बनवण्याचा प्रयत्न केला असेल. पीठ परफेक्ट न झाल्यामुळे मेदूवडे घट्ट होतात, तेलकट होतात, घशाला खाताना टोटरे लागतात. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेलामध्ये वडा सोडताना बऱ्याच जणांना हाताला चटका लागण्याची भीती वाटते, मग तेलात वडा सोडण्याची एक वेगळी पद्धत सुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत medu vada बनवण्यासाठी इथे आपण दोन डाळी वापरलेल्या आहे. घेतलेल्या डाळी कोणत्याही कपाने किंवा वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्हाला ही उडीद डाळ कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. ज्या कपने एक कप उडीद डाळ मोजून घेतलेली आहे अगदी त्याच कपने पाव कप किंवा पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन्हीही डाळी एका टोपामध्ये काढून घेतल्या, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि फक्त अर्धा तासासाठी आपण हे साध्या पाण्यामध्ये भिजत घातल्यात. डाळ खूप जास्त भिजत घालायची नाही, त्याने तुमचे वडे कडक होतात, ही गोष्ट लक्षात ठेवावी. बरीच जण दोन्हीही डाळी भिजल्यानंतर स्वच्छ धुवून नंतर वाटतात, तसं अजिबात करायचं नाही, त्याने तुमचे वडे तेलकट होतात. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. साधारणतः तीन चार पळ्या आपण ही डाळ काढून घेतली. मेदूवड्यासाठी डाळ वाटताना शक्यतो मिक्सरचं हे लहान भांडं घ्या, यामध्ये मस्त कमी पाण्यामध्ये तुमची बारीक डाळ छान वाटली जाते. डाळ आपण तीन चार पळ्या काढून घेतल्या, तिथे काही जिन्नस घेतले, त्यामध्ये पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलंय, एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये चिरून घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. मेदूवड्याची डाळ वाटताना अगदी कमीत कमी पाणी घालून तुम्हाला ही डाळ वाटायची असते, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि पाणी सुद्धा घेताना ज्या डाळी तुम्ही पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या ना, अगदी तेच पाणी तुम्हाला इथे वापरायचं आहे. एक दोन चमचे आपण इथे पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. असं हे छान पीठ आपण करून घेतले. तुम्ही इथे बघू शकता मिक्सरचं भांडं भांड्यावर उलटं करून सुद्धा अजिबात ते पडत नाही, म्हणजे तुम्हाला या-, यावरनं अंदाज आला असेल आपण किती पीठ घट्ट केलेलं आहे. हाताला थोडंसं ओलसर करून घेतले आणि हाताने हे पीठ आपण काढून घेणार आहोत. म्हणजे इतपत तुम्हाला अगदी कमीत कमी पाण्यामध्ये उडीद डाळीचं हे पीठ छान वाटून घ्यायचं आहे. डाळ वाटताना कमीत कमी पाण्यामध्ये अशी डाळ छान वाटून घेतली की वडे सोडताना तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल, शिवाय खूप कमी तेलकट होतात. सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेली सुद्धा सगळी डाळ आपण काढून अशी छान दळून घेणार आहोत. लक्षात असू द्या, पुन्हा एकदा सांगते, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये ही डाळ तुम्हाला छान वाटून घ्यायची आहे. तर इथे सारख्याच पद्धतीने उरलेली सगळी डाळ आपण छान वाटून घेतलेली आहे आणि डाळीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एक पाच सहा चमचेच पाणी वापरून आपण हे पीठ सगळं असं छान करून घेतलेलं आहे.
अगदी घट्ट पीठ आहे, तुम्ही इथे बघू शकता. बरेच जण काय करतात, तुमचं हे वाटलेली डाळ थोडीशी पातळ असते, मग त्यामध्ये तांदूळाचं पीठ घालतात. तांदूळाचं पीठ घातल्यामुळे तुमचे वडे घट्ट किंवा कडक होतात, जे खाताना आपल्याला घशाला कडक किंवा टोटरे लागू शकतात. म्हणून अजिबात इथे तांदळाचा पिठाचा आपण उपयोग करायचा नाही. असं हे पीठ आपण छान करून घेतलेलं आहे आणि दोन मिनिटं थोडंसं आपण पळीने छान फेटून घेतलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, असं संपूर्ण पीठ आपण तयार करून छान फेटून घेतलेलं, झाकण लावायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये तुम्ही पंधरा मिनिटं ठेवू शकता किंवा किचन प्लॅटफॉर्मवर जिथे स्वयंपाक करताय तिथे तुम्ही हे पंधरा वीस मिनिटं झाकून ठेवू शकता. म्हणजे यामध्ये हवा भरली जाते, आतून पीठ अगदी हलकं फुलकं होतं. सोडा इनो घालण्याची अजिबात तुम्हाला गरज लागत नाही. तर असं हे पीठ आपलं छान भिजून तयार झालेलं आहे, याला छान जाळी सुटलेली आहे. आता पुन्हा एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटं पुन्हा आपण छान ही डाळ फेटून घेतलेली आहे. जितकी तुम्ही डाळ फेटून घ्याल, जितकं तुम्ही भिजत ठेवाल तितकं पीठ तुमचं हलकं फुलकं होतं. पीठ जर तुमचं हलकं फुलकं झालं की वडेसुद्धा आतून अगदी हलके फुलके होतात. आणखीन एक गोष्ट, बरीच जण medu vada बनवताना यामध्ये सोडा किंवा इनो घालतात, ते अजिबात करायचं नाही, त्याने तुमचे वडे तेलकट होतात. आता वड्यांसाठी हे पीठ चांगलं हलकं झालेलं आहे. पीठ तयार झाले की नाही हे बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पिठाचा गोळा घातल्यावर तरंगतो, याचा अर्थ तुमचं पीठ अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. जर झालं नसेल तर पुन्हा थोडंसं तुम्हाला फेटून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ तयार झालं की यामध्ये एक चार चमचे आपण बारीक चिरलेला ओला नारळ घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. एक आठ दहा कढीपत्त्याची पानं हाताने छोटी छोटी तोडून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडासा कांदा सुद्धा चिरून घालू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. लक्षात असू द्या, मीठ सगळ्या शेवटी घालायचं नाही तर याला पाणी सुटतं. पुन्हा आपण फक्त एकजीव करून घेतलेला आहे, कारण ऑलरेडी पीठ आपण चांगलं फेटून मस्त हलकं फुलकं करून घेतलेलं आहे. असं पीठ करून घ्या, तुमचे वडे शंभर टक्के हलके होणार, सोडा घालण्याची गरज लागत नाही. लगेचच आपण वडे सोडायला घेणार आहोत. आता बऱ्याच जणांना तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागण्याची भीती तर वाटतेच. घरातला हा आपण झाऱ्या घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर चहाची चाळण सुद्धा घेऊ शकता. थोडंसं पाण्याने ओलं करून घ्यायचंय. लहान छोटासा गोळा घेतलेला आहे. वडा जसा लहान मोठा लागत असेल तसा गोळा करून घ्यायचा आहे. थोडासा जाड ठेवायचा आहे आणि मध्यभागी असा आपण छिद्र करून घेतलेला आहे. परफेक्ट असा हाताला चटका न लागता वडा तेलामध्ये सोडण्यासाठी तयार झालेला आहे. तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नसावा, नाही तर बाहेरून तो पटकन करपला जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो. म्हणूनच मेदूवड्यासाठी जेव्हाही तुम्ही तेल गरम करताना त्याचं खूप जास्त टेम्परेचर कडकडीत गरम नसावं आणि खूप जास्त कमी नसावं. नॉर्मली जसं आपण भज्यांसाठी गरम करतो ना हलकं फुलकं, अगदी तसंच असावं. वडे आपण एका वेळेस ते तीन ते चार घातले तरी सुद्धा चालू शकेल, खूप जास्त एका वेळेस घालायचं नाही. वडे घातल्यानंतर काही सेकंदातच असे हे तेलावर तरंगायला लागतात. याचा अर्थ तुमचा वडा अगदी आतपर्यंत हलका फुलका झालेला आहे, अजिबात तो घट्ट झालेला नाही. ह्याची हीच ओळख आहे. आता साधारणतः दोन मिनिटे एका बाजूने मोठ्या आचेवर छान तळून घेतलेला आहे. बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या सुद्धा बाजूने आपण दोन ते तीन मिनिटं म्हणजे साधारणतः एक पाच सात मिनिटं आपण मोठ्या आचेवरच हा वडा छान तळून घेणार आहोत.
जर तुम्ही गॅस कमी केला तर तुमचा वडा आतून तेलकट होतो. म्हणूनच वडा तळताना मोठ्या आचेवर पाच सहा मिनिटं बदामी रंगावर वडे छान आपण तळून घेतलेले आहेत आणि घरातल्या एखाद्या टोपल्यामध्ये किंवा अशा जाळीवर आपण काढून घेणार आहोत. जर तुम्हाला हाताने वडा सोडायला आवडतो तर हाताला थोडंसं पाण्याने ओलं करून घ्या. मध्यभागी असं छिद्र करून तुम्हाला असे हे उलट्या दिशेला वडा तेलामध्ये सोडायचा आहे. जी पद्धत आवडेल ती पद्धत तुम्हाला वापरायची आहे आणि या पद्धतीने तुम्हाला वडे तयार करायचे आहेत. हाताने जरी तुम्ही वडा सोडताय ना तर कडेपासून तुम्हाला वडा सोडायचा आहे. मध्यभागी जर वडा तुम्ही सोडला की हातावर तेल उडण्याची भीती असते, इतकं लक्षात ठेवायचं आहे. जसजसे तुम्ही वडे तळत जाल तसतसं तुमचा तेलाचा ताव थोडासा जास्त गरम असतो आणि वड्याला रंग अगदी छान येतो. पहिल्या बॅचमध्ये जरी वड्याला फार जास्त चांगला रंग नाही आला पण जसजसे वडे तळत जाल तसतसे वड्यांना रंग अगदी मस्त येतो. तर इथे आपण सगळे वडे छान तळून घेतलेले आहेत. एक दहा बारा वडे आपले मोठ्या आकाराचे छान तयार झालेले आहेत. तर बघितलं, बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून एकदम हलके फुलके जाळीदार, खूप जास्त स्पॉन्जी सॉफ्ट तुमचे हे मेदू वडे तयार झालेले आहेत. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, सांबार बरोबर खाऊ शकता, तुम्हाला ज्या बरोबर खायचं असेल तुम्ही खाऊ शकता. मात्र नक्की करून पहा आणि कुरकुरीत पदार्थ हा कसा झालाय ते सुद्धा मला नक्की सांगा. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. माझ्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.